कोले साहेब, मागच्याही भाषणामध्ये मी उल्लेख केला होता बजरंग बाप्पाच्या निवडणुकीचा. माझं वय खूप लहान आहे, पण लहान वयामध्ये खूप काही मी शिकलो. पण एवढं एक शिकलो साहेब की राजकारणामध्ये भूमिका ही खूप महत्त्वाची असते. मागच्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये पदाधिकारी असतील, मोठे मोठे लोक असतील, हे आपल्याला सोडून गेले, पण पक्षाची भूमिका, पक्षाचे विचार, आदरणीय पवार साहेबांना मानणारे जे लोक आहेत ते राहिलेत. आणि या सर्वसामान्य लोकांनी, माझ्या सहकाऱ्यांनी ज्या बीड मतदारसंघात जे आखलं, लोकांनी ठरवलं होतं कोले साहेब, पण ज्या पद्धतीने एकामेका हातात देऊन जी बांधणी केली, आज त्याचंच रूपांतर बघितलं तर बीड मतदारसंघामध्ये 62,000ची लीड फक्त ह्यांच्या जीवावरती मला भेटली साहेब, म्हणजे आपल्याला भेटली. जयंत पाटील साहेब खऱ्या अर्थाने उषाताई.